आज आपण जो घटक पाहणार आहोत तो आहे वृत्तपत्रातील जाहिरात. जाहिरात म्हणजे काय हो? टीव्हीवर सुद्धा जाहिराती येतात, बरोबर? पेपरला बातम्या येतात, पेपरला जाहिराती येतात. कशासाठी असतात जाहिराती? तुम्हाला त्यातनं काय घडणार आहे, काय होणार आहे, किंवा एखाद्या उत्पादनाची माहिती दिली जाते, एखाद्या प्रदर्शनाची, एखाद्या कार्यक्रमाची, एखाद्या मोठ्या कार्यक्रमाचं निमंत्रण असतं. अनेक प्रकारच्या जाहिराती असतात. सराव संच चौथा आहे, त्यातली जाहिरात पहिली हे आहे जाहीर निमंत्रण. तुम्ही व्हिडिओ झूम करून पाहू शकता, वाचू शकता. ठीक आहे, वही आणि पेन समोर असू द्या, उत्तर लिहून काढत चला. हम्म चला काय आहे बघू. हे एक जाहीर निमंत्रण आहे. कशासाठीचं निमंत्रण आहे? पाळंदूर मधील सर्व लोकांसाठी हे निमंत्रण आहे. निमंत्रण म्हणजे काय? तुम्हाला बोलवलेलं आहे. आणि कशासाठी जाहीर निमंत्रण? पाळंदूर हे गाव दिसतंय, त्यामध्ये सगळ्या लोकांसाठी. माझं वाचनाचं थांबूनही तुम्ही पाहू शकता, प्रश्नांचे उत्तर माझ्या आधी शोधू शकता. ठीक आहे, आता आपण वाचू. दरवर्षीप्रमाणे आपल्या शाळेत म्हणजे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाळंदूर येथे मुलांचा दिवस. बघा आता इथं काय आहे, याचं टायटल लाल अक्षरात दिलेलं आहे. बघा इथं मुलांचा दिवस या उपक्रमाअंतर्गत प्रदर्शनाचे आयोजन केलेले आहे. पाळंदूर मधल्या लोकांसाठी प्रदर्शनाचे आयोजन आहे. इयत्ता पहिली ते चौथीच्या मुलांनी बनवलेल्या विविध वस्तू, भेट कार्ड, रेखाटलेले मा तक्ते. रेखाटलेले तक्ते म्हणजे काय? मुलं जे तक्ते तयार करतात ते, मातीकाम, चित्रे, शाळेच्या बागेत फुलवलेल्या भाज्या, फळे यांचं प्रदर्शन भरविलं जाणार आहे. प्रदर्शन म्हणजे काय? जे आपण सगळ्यांना बघण्यासाठी ठेवतो त्याला प्रदर्शन म्हणतात. समोर लक्ष द्यायचंय. हम्म या कार्यक्रमासाठी लाखणीवरून, लाखणी एक गाव दिसते, विदर्भ आनंद शिक्षण मंडळाचे कार्यकर्ते बालसू नागोटी आणि श्रीमती सुवर्णाताई गजभिये उपस्थित राहणार आहेत. बर, मग काय करणार आहेत ते? कलाकुसरीच्या वस्तू बनवण्याचे प्रात्यक्षिक दाखवतील. काय करतील? कलाकुसरीच्या वस्तू म्हणजे काही हातकामाच्या असतील, शिवण्याच्या असतील, कशाच्या वस्तू असतील, त्याचं प्रात्यक्षिक दाखवतील. तरी आपण सगळ्यांनी उपस्थित राहून आमचा उत्साह वाढवावा. म्हणजे जिल्हा परिषद शाळेतील पाळंदूर मधल्या मुलांनी हे जाहीर निमंत्रण दिले की तुम्ही या आणि आमचा उत्साह वाढवा. ठीक आहे, चला आता आपण त्याची वार, तारीख वार बघू. शनिवार आहे वार, तारीख आहे तीन दहा दोन हजार वीस, ठिकाण आहे जिल्हा परिषद शाळा पाळंदूर, वेळ आहे साडे दहा ते पाच. ठीक आहे, प्रात्यक्षिक आहे. प्रात्यक्षिक मात्र जे हे बालसू नागोटी आणि ते करणार आहेत ते साडे अकरा ते दीड आहे. ठीक आहे, <clears throat> ही त्याची वेळ. खास आकर्षण काय आहे? गेल्या वर्षीच्या सहलीची वैशिष्ट्यपूर्ण छायाचित्रे.
मग आता काय म्हटलंय बघा, पुढचं वाचून घेऊ. जाहिरातीचा सगळे मुद्दे तुम्ही वाचले पाहिजेत. काय आहे? आपले सर्व विद्यार्थी इयत्ता चौथी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाळंदूर. जाहिरातीतला प्रत्येक मुद्दा तुम्ही पाहायला हवा, कारण त्याच्यावर प्रश्न येऊ शकतो. ठीक आहे, आपण जाहिरात वाचली, आता आपण प्रश्न वाचू. प्रश्न पहिला आहे, प्रदर्शनात विदर्भ आनंद शिक्षण मंडळाचे कार्यकर्ते कशाचे प्रात्यक्षिक दाखवतील? बघा कशाचे प्रात्यक्षिक दाखवणार आहेत? कलाकुसरीच्या वस्तू बनवण्याचे प्रात्यक्षिक. आपण परत वरती जाहिरात आलं आणि बघितलं आहे का तसं? कलाकुसरीच्या वस्तू बनवण्याचे यस, दागिने बनवण्याचे नाही, शालेय साहित्य बनवण्याचे नाही, स्वयंपाक बनवण्याचे नाही. काय उत्तर होतं? कलाकुसरीच्या वस्तू बनवण्याचे, म्हणजेच पर्याय क्रमांक एक. ओके, चलो व्हेरी गुड. तुमचं उत्तर माझ्या आधी आलं असेल किंवा जर चुकलं असेल तर परत चाळून घ्या, बघून घ्या, पडताळून घ्या. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाळंदूर येथे आयोजित कार्यक्रमाचे शीर्षक कोणते? शीर्षक कोणते होते बघा, आपण वरती जाऊ. शाळेत शिकवलेल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाळंदूर मुलांचा दिवस या प्रदर्शन. आता हे नाव आहे का बघू बरं इथं, मुलांचा दिवस आहे का? शालेय दिवस नाही, मुलांचा दिवस आहे, करमणुकीचा दिवस नाही, एक दिवस नाही. पर्याय क्रमांक दोन. ओके, ठीक आहे. पॅराग्राफ, जाहिरात, उत्तर व्यवस्थित वाचत चला. संभ्रम वाटला परत पडताळून बघा. या निमंत्रणातून पाळंदूर मधील सर्व लोकांसाठी उद्देशाकरिता उप कोणत्या उद्देशाकरता उपस्थित राहायचे आवाहन केले? कशासाठी या? विद्यार्थ्यांचा उत्साह वाढवण्यासाठी हो, विद्यार्थ्यांना बक्षीस देण्यासाठी नाही, बक्षिसाचं काहीच नाही. भेट कार्ड वस्तू खरेदी करण्यासाठी ते असू शकेल, पण इथं आपण काहीतरी बघितलं होतं बघा, कलाकुसरीच्या वस्तू बनवणारे तरी आपण सगळ्यांनी उपस्थित राहून आमचा उत्साह वाढवावा. काय आहे? आमचा उत्साह वाढवा म्हणजे काय हो? विद्यार्थ्यांचा उत्साह वाढविण्यासाठी अवश्य उपस्थित राहा. विद्यार्थ्यांना भेटण्यासाठी नाही, नाही, मग विद्यार्थ्यांचा उत्साह वाढवण्यासाठी आपला पर्याय क्रमांक एक. ठीक आहे, संचिकेमध्ये जे उत्तर दिलेलं आहे ते आहे भेटण्यासाठी चौथं, पण जास्तीत जास्त समर्पक उत्तर मात्र हे आहे. ठीक आहे, विद्यार्थ्यांचा उत्साह वाढविण्यासाठी, कारण इथे एक ओळ पण आहे, सगळ्यांनी उपस्थित राहून आमचा उत्साह वाढवा. समजलाय घटक? या घटकाला तीन प्रश्न होते. आपण आता जाहिरात बघितली, त्याच्यावरचे प्रश्नोत्तर बघितले. जर घटक आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. ठीक आहे, चला थांबतोय, धन्यवाद.